Rahaupdatenews. Chalisgaon येथील 14 वर्षीय मुलीवर दोन नराधमांनी केलेला अतिप्रसंग आणि त्यांना मदत करणाऱ्या एका महिलेसह अटकीत असलेल्या संशयित आरोपींपैकी दुसरा आरोपी केवल सिंग कच्छवा हा सर्वोदय शिक्षण मंडळ संस्थेत क्लार्क म्हणून नोकरीस होता. हे कृत्य केल्याने 48 तासापेक्षा जास्त वेळ जेलमध्ये असल्यामुळे त्याविरुद्ध या संस्थेचे चेअरमन विकास पाटील, संचालक इंदर सिंग पाटील, राजेंद्र पाटील, योगेश भोकरे, शिक्षक प्रतिनिधी प्रशांत पाटील, मुख्याध्यापक अनिल पाटील सायगाव यांनी निलंबित करण्याचे ठराव कॉपी पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना पत्र देऊन माहिती दिली. ते पत्र शिक्षण अधिकारी जळगाव यांना देण्यात येणार आहे. मुस्लिम समाज या घटनेबद्दल 12 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता मूक मोर्चा घाट रोड ते तहसील कार्यालयापर्यंत शांततेत मोर्चा काढून निवेदन पोलीस निरीक्षक यांना देणार आहे, असे मुस्लिम समाजाचे पदाधिकारी यांनी कळवले. याबद्दल संस्थेचे चेअरमन रहा अपडेटला काय प्रतिक्रिया दिली ते बघूयात. संपादक मुराद पटेल.
बर, ही परवाची जी घटना झाली ती दुर्दैव घटना झाली. योगायोगानं तो आमच्या संस्थेचा एक कर्मचारी, एक क्लर्क म्हणून तो आमच्या संस्थेत काम करत होता, केवल सिंग कछवा. तर काल रविवार असल्यामुळं आम्हाला त्याच्यावर ते काही आणि आपल्याला पोलीस स्टेशनकडे आम्हाला काही माहिती न मिळाल्यामुळं तर आम्हाला आज सकाळी साहेबांनी आम्हाला कोणते गुन्हे दाखल झाले, कोणते कलम दाखल केले ते आम्हाला साहेबांनी ते पाठवले. त्यानंतर आम्ही इमर्जन्सी मिटिंग घेतली, मिटिंग कॉल केली आणि त्या कर्मचाऱ्याला त्याला सस्पेंड निलंबित करून तो प्रस्ताव आम्ही शिक्षणाधिकारी सस्पेन्शन करता शिक्षणाधिकारी रवाना केलेला आहे. कारण सस्पेन्शन करावे असं हे तो शिक्षणाधिकाऱ्याचा अधिकार आहे. आम्ही फक्त ठराव करून तो आपण शिक्षणाधिकारी पाठवलेला आहे.
जो परवा घटना झालेली आहे बलात्काराची, त्याच्यामध्ये संस्थाचे जो चेअरमन, संस्थाचे डायरेक्टर हे सगळ्यांनी जो निर्णय घेतला आहे की त्यांना सस्पेंड झालेले आहे ते आपल्या कचवा सिंग, त्याच्यावर आम्ही मुस्लिम समाजाचे सगळे चाळीसगाव तालुक्याचे शहराचे सगळे मुसलमान त्यांच्या संस्थाचा आणि त्यांचे डायरेक्टर लोकांच्या सगळ्याचा आभार मानतो आम्ही आणि त्यांचा धन्यवाद करतो, का ज्यांनी खास निर्णय घेतला, चांगला निर्णय घेतला. असा कोणी दुर्लक्ष काम करू नये. हो कैला तर असे असे लोकांनी जो त्यांना हरासमेंट दिला त्याचा शुक्रिया अदा करतो आम्ही.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.